Hi friends, welcome to Sarika's recipe. तर आज मी तुमच्यासोबत अख्ख्या मसूरची भाजीची रेसिपी शेअर करणार आहेत. तर चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी मी ते दोनशे पन्नास ग्राम मसूर घेतली होती. तिला छान असं व्यवस्थित धुवून घेतलं आणि रात्रभर पाण्यात भिजत ठेवलं होतं. तर सकाळी बघा ती छान अशी फुगली गेलेली आहे. तर तुम्ही ते बघू शकता, छान असं ती फुललेली आहे पाण्यामध्ये. तर आता यासाठी काय साहित्य लागतं ते बघूया. तर पाव किलो मसूरसाठी मी पाव किलो कांदा घेतलेला आहे. तीन मोठ्या आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहे आणि आलं लसूणची पेस्ट. त्यानंतर एक बाउल घेतो आहोत. त्या बाउलमध्ये एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद पावडर आणि चवीपुरतं लाल तिखट. लाल तिखट किती घ्यायचं आहे ते त्याच्या तिखटा तिखटानुसार तुम्ही त्याचा अंदाजाने घेऊ शकता. आणि अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीपुरतं मीठ. तर सर्वात आधी आपण एक कुकरला गॅसवरती गरम करायला ठेवलं आहे. त्यामध्ये दोन मोठे चमचे तेल घालून घेणार आहोत. याला थोडंसं तेल जास्तच टाकायचं आहे. तेल छान असं गरम झालं की त्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला कांदा ॲड करायचा आहे. कांद्यामुळे ह्या भाजीला टेस्ट खूप छान येते, म्हणून कांदा आपण इथे त्याला जास्तच वापरला गेला आहे. कांद्याला छान असं तेलावरती परतून घ्यायचं आहे. तर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती कांदा आपल्याला छान असा गोल्डन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही ते बघू शकता, एक मिनिट झालेला आहे. कांदा छान असा ट्रान्सपरंट झालेला आहे. तर पुन्हा एकदा आपण याला छान असं मिक्स करून घेतो आहोत. कांदा जेवढा परतला जाईल तेलावरती तेवढ्या ह्या भाजीची टेस्ट वाढते, म्हणून कांदा छान आपल्याला असा परतून घ्यायचा आहे. तुम्ही ते बघू शकता, कांदा खूप छान असा परतून झालेला आहे. तर त्यामध्ये आपण आलं आणि लसूणची जी पेस्ट होती ती ॲड केली आहे. त्याला देखील व्यवस्थित असं एक मिनिट तेलावरती छान असं परतून घ्यायचं आहे. आलं लसूणची पेस्ट छान असं तेलावरती परतली गेलेली आहे. तर याला आता आपल्याला मिक्स करायचं आहे. तर यामध्ये आता आपण ॲड करतो आहोत बारीक चिरून घेतलेला टोमॅटो. टोमॅटोला देखील छान असं तेलावरती एक ते दोन मिनिट परतून घ्यायचं आहे. याला छान असं आता मिक्स करून घ्यायचं आहे. दोन तीन मिनिट याला छान असं तेलावरती परतून घेतो आहोत. दोन तीन मिनिट झालेले आहे आणि तुम्ही ते बघू शकता कांदा टोमॅटो छान असं परतलं गेलेलं आहे. आणि जे आता आपण सुके मसाले घेतले होते ते यामध्ये आता ॲड केले आहे. याला आपण एक मिनिटभर तेलावरती परतून घेत आहोत. ते देखील छान परतले गेलेले आहे. तर त्यामध्ये आता आपण जो भिजवून घेतलेला मसूर होता तो यामध्ये आता ॲड केला आहे.
तर यामध्ये आपल्याला अंदाजाने पाणी ॲड करायचं आहे आणि याच्या पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. तर पाच शिट्ट्या आपल्या झालेल्या आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मसूर आपली छान अशी शिजली गेलेली आहे. चार ते पाच शिट्ट्यामध्ये छान अशी ती शिजल्या जाते. तर तुम्ही बघू शकता भाजीला कलर देखील खूप छान असा आलेला आहे. आता यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर ॲड करतो आहोत आणि आता याला मिक्स करून घेतो आहोत. तर तयार आहे आपली अख्ख्या मसूरची भाजी. तर फ्रेंड्स, कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता तयार मसूर मी एक सर्विंग बाउलमध्ये काढून घेते आहे. तर फ्रेंड्स, भेटूयात नवीन एक रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.